1 2 3. जय हिंद. आज आपण महाराष्ट्रामध्ये जे राष्ट्रीय उद्यान आहेत याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत, जो की आपल्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा, अत्यंत महत्त्वाचा असा टॉपिक आहे. आणि या व्हिडिओच्या शेवटी आपण या टॉपिकवरती आतापर्यंत आलेले मागील वर्षाचे काही प्रश्नसुद्धा पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. हा राष्ट्रीय उद्यान जर विचार केला तर आपल्यासाठी निसर्गाचा एक अनमोल असा खजिना आहे, जिथं आपल्याला असे असे प्राणी पाहायला मिळतात की जे आपल्याला इतर कुठेही पाहायला नाही मिळत. सुरुवात करूया महाराष्ट्रामधील सर्वात जुनं आणि सर्वात मोठ्या राष्ट्रीय उद्यानापासून, ज्याचं नाव आहे महाराष्ट्रातील सर्वात जुनं आणि सर्वात मोठं राष्ट्रीय उद्यान. सर्वांनी लक्षात ठेवायचं, हा प्रश्न आहे बरं, PYQ आहे. त्याचं नाव आहे ताडोबा अंधारी राष्ट्रीय उद्यान. नाव काय आहे? ताडोबा अंधारी राष्ट्रीय उद्यान, जे की चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. आणि स्थापना वर्ष लक्षात ठेवायचं 1955. ठीक आहे, हे पॉईंट जे आहेत हे सगळ्यांनी नोटच करायचे, हे आपले प्रश्नच आहेत त्याच्यावरती. ठीक आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने पाहिलं तर सर्वात मोठं, जसं की आपण आता चर्चा केली, सर्वात जुनं आणि सर्वात मोठं. ठीक आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने पाहिलं तर 625 चौरस किलोमीटर इतकं त्याचं क्षेत्रफळ आहे. यामध्ये जर बघितलं तर कोणत्या नदी काठावरती आहे किंवा कोणत्या तलावाच्या परिसरामध्ये हे जे ताडोबा अंधारी राष्ट्रीय उद्यान आहे हे वसलेलं आहे असं जर विचारलं, नदी किंवा प्रदेशाचा विचार केला तर अंधारी नदी आहे आणि ताडोबा तलावाचा परिसर या एरियामध्ये आपल्याला या भागामध्ये तलावाच्या परिसरामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामधलं ताडोबा अंधारी राष्ट्रीय उद्यान आपल्याला पाहायला मिळतं. याचा विशेष जर बघितलं तर महाराष्ट्रातील जंगलाचे रत्न म्हणून सुद्धा ताडोबाचं जे जंगल आहे हे प्रसिद्ध आहे. ठीक आहे, जंगलांचे रत्न जर म्हणून कोणतं प्रसिद्ध आहे तर ताडोबा अंधारी हा सुद्धा आपल्याला MCQच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं महत्त्वाचा प्रश्न आहे. यामध्ये प्राण्यांचा विचार केला तर वाघ आहे, बिबट्या आहे, अस्वल आहे. ठीक आहे, हे तीन महत्त्वाचे प्राणी आहेत, वाघ आहे, बिबट्या आणि अस्वल. त्यानंतर नीलगाय सुद्धा पाहायला मिळते, रानडुक्कर आहे, सांबर आहे, साप आहेत आणि विविध प्रकारचे पक्षी हे ताडोबा नॅशनल पार्कचं वैशिष्ट्य आहे. ठीक आहे, चला त्याच्यानंतर बघूया आपण पुढचा पॉईंट. बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण आपल्याला महाराष्ट्रामध्ये एकूण 6 नॅशनल पार्क पाहायला मिळतात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, महाराष्ट्रामध्ये एकूण 6 नॅशनल पार्क आहे, ज्यापैकी पहिला जो आहे Tadoba National Park, जो की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येतो. आता आपण पाहिलेला Tadoba National Park. ठीक आहे, त्याच्यानंतर जसं जसं मी तुम्हाला एक एक पॉईंट एक्सप्लेन करेन तसं तसं तुम्हाला मॅपवरती सांगत चालतो. ठीक आहे, आणि सगळ्यांनी मॅपवरतीच लक्षात ठेवायचे. तर नंबर 1ला आहे Tadoba National Park. ठीक आहे, Tadoba National Park. त्याच्यानंतर दुसरा आहे बघा, ज्याचं नाव आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. दुसरा जो आहे याचं नाव आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, जो की मुंबई या ठिकाणी आहे. ठीक आहे, याची स्थापना जर पाहिली तर 1969 या साली त्याची स्थापना झालेली आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची स्थापना 1969 मध्ये झालेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा याचं क्षेत्रफळ जे आहे ते 104 चौरस किलोमीटर इतकं त्याचं क्षेत्रफळ आहे, 104 चौरस किलोमीटर. ठीक आहे. संजय गांधी नाव जे आहे राष्ट्रीय उद्यानाला नंतर देण्यात आलं होतं. याचं वैशिष्ट्य बघा, महानगराच्या मध्यभागी वसलेलं जगातील एकमेव राष्ट्रीय उद्यान आहे. ठीक आहे. हे याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. याला तुम्ही स्टार मार्क करून ठेवणे. मुंबईसारख्या एवढ्या मोठ्या मेट्रो सिटी म्हणजे महानगराच्या मध्ये वसलेलं हे जगामधील एकमेव असं राष्ट्रीय उद्यान आहे. ठीक आहे. याच्यामध्ये आणखी जर महत्त्वाचा एक पॉईंट बघितला तर याचं प्रमुख आकर्षण बघितलं तर इथं प्राचीन बौद्ध लेण्या आहेत, ज्यांना आपण कान्हेरीच्या गुफा किंवा कान्हेरीच्या लेण्या म्हणून सुद्धा आपण ओळखतो. या लेण्या सुद्धा आपल्याला संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये पाहायला मिळतात, जे की मुंबई या ठिकाणी वसलेलं आहे. ठीक आहे. प्राण्यांचा विचार केला तर बिबट्या आहे, चितळ आहे, सांबर, त्याच्यानंतर ससे, साप आणि यापेक्षा 270हून अधिक पक्ष्यांच्या प्रजाती आपल्याला या नॅशनल पार्कमध्ये पाहायला मिळतात. चला तर 2 नंबरचं जे आहे याचं नाव आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. ठीक आहे, जे आहे मुंबई या ठिकाणी. लक्षात आलं. पुढचं बघूया आपण. पुढचं आहे महाराष्ट्राच्या अतिपूर्वेकडच्या जिल्ह्यांमध्ये जर पाहिलं तर गडचिरोली आणि गोंदिया येतात. ठीक आहे, सगळ्यात पूर्व दिशेला. तर यामध्ये गोंदियामध्ये असणारं नवेगाव राष्ट्रीय उद्यान, काय नाव आहे? नवेगाव राष्ट्रीय उद्यान, जे की गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. याची स्थापना 1975 साली झालेली आहे. ठीक आहे, स्थापना 1975 साली झालेली आहे. त्याच्यानंतर क्षेत्रफळाच्या दृष्टीने पाहिलं तर 133 चौरस किलोमीटर इतकं याचं क्षेत्रफळ आहे. ठीक आहे, 133 चौरस किलोमीटर इतकं गोंदिया इथे असणाऱ्या नवेगाव नागझिरा जे राष्ट्रीय उद्यान आहे याचं आपल्याला क्षेत्रफळ पाहायला मिळतंय. ठीक आहे, यामध्ये विशेष जर बघितलं तर हे पक्षी अभयारण्य म्हणून प्रसिद्ध आहे. ठीक आहे, नवेगाव नागझिरा जे आहे ते पक्षी अभयारण्य म्हणून प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर नवेगाव इथलं वैशिष्ट्य बघितलं तर नवेगाव तलाव हे पक्ष्यांच्या स्थलांतरित थवे जे आहेत, जे की बाहेर देशामधून येतात किंवा बाहेर राष्ट्रामधून येतात, इतर खंडामधून येतात, या पक्ष्यांचे जे थवे आहेत या पक्ष्यांच्या थव्यासाठी हे जे प्रसिद्ध असं आहे. यानंतर इथं स्थलांतरित पक्षी जे आहेत हे कंटिन्यू जे असतात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करतात, त्या पक्ष्यांसाठी प्रसिद्ध असणारं हे राष्ट्रीय उद्यान आहे. प्राण्यांचा विचार केला तर बिबट्या आहे, जंगली कुत्रा आहे, ससे आहे आणि 60 पेक्षा अधिक स्थलांतरित पक्ष्याच्या प्रजाती आपल्याला नवेगाव राष्ट्रीय उद्यान यामध्ये पाहायला मिळतात. चला 3 नंबरचा आहे Navegaon National Park आहे, जो की गोंदिया या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, पुढचा आहे गुगामल राष्ट्रीय उद्यान. गुगामल राष्ट्रीय उद्यान जे की अमरावती मेळघाट या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. मेळघाटच्या रांगा असतील किंवा गुगामल हे राष्ट्रीय उद्यान आपल्याला तिथं पाहायला मिळते. याची स्थापना 1975 साली झालेली आहे आणि या भागामध्ये जर बघितलं तर जैवविविधतेने प्रचंड वैभवशाली असणारं असं गुगामलचं राष्ट्रीय उद्यान आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे. जैवविविधता म्हणजे तिथं बायोडायव्हर्सिटी इतक्या खूप जास्त प्रमाणामध्ये आहे, तिथं इतके वेगवेगळे जीव आपल्याला पाहायला मिळतात. हे महाराष्ट्रासाठी असणारं एक अत्यंत सुंदर असं आणि उंचावर असणारं सुद्धा पण आपल्याला हे पाहायला मिळते. सह्याद्री पण आहे, पण तुम्हाला माहिती आहे की थंड हवेच्या ठिकाणाचा विचार केला चिखलदरा वगैरे, तर त्या भागामध्ये आपल्याला गुगामल राष्ट्रीय उद्यान पाहायला मिळते. क्षेत्रफळाचा विचार केला तर एकूण 361 चौरस किलोमीटर इतकं त्याचं क्षेत्रफळ आहे. याचं वैशिष्ट्य बघा, सातपुडा पर्वतरांगांच्या मध्ये वसलेलं एक सुंदर असं राष्ट्रीय उद्यान म्हणून आपण याला ओळखतो. प्राण्यांचा विचार केला तर वाघ आहे, बिबट्या आहे आणि अस्वल, त्यासोबत नीलगाय आणि रानडुक्कर हे काही प्रमुख प्राणी जे आहेत ते आपल्याला इथं पाहायला मिळतात. तर बघा 3 नंबरमध्ये येत आहे, सॉरी 4 नंबरमध्ये आहे Gugamal National Park. ठीक आहे, गुगामलचं नॅशनल पार्क आहे. त्याच्यानंतर 5व्या नंबरला जो आहे त्याचं नाव आहे बघा Pench National Park. पेंच जे की राष्ट्रीय उद्यान नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. याची स्थापना 1975 साली झाली आहे. याचं विशेष म्हणजे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन्ही राज्यांमध्ये किंवा दोन्ही राज्यांच्या सीमेवरती स्थित असणारं हे नॅशनल पार्क आहे. ठीक आहे, इथं काही वाघ जे आहे ते तुम्हाला माहिती आहे, जे की मध्य प्रदेशमध्ये पण जातात आणि महाराष्ट्रामध्ये पण प्रवास करत असतात. ठीक आहे, त्यामुळे हे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या बॉर्डरवरती स्थित असणारं नॅशनल पार्क आहे. याचं क्षेत्रफळ पाहिलं तर 275 चौरस किलोमीटर इतकं क्षेत्रफळ आहे. वैशिष्ट्याचा विचार जर केला तर रुडयार्ड किपलिंगच्या the jungle book या प्रसिद्ध कादंबरीसाठी जी प्रेरणा घेतलेली आहे ती पेंच या नॅशनल पार्ककडून घेतलेली आहे. ठीक आहे, यांचं नाव लक्षात ठेवायचं आहे रुडयार्ड किपलिंगचे. ठीक आहे, आणि जंगल बुक हे मॅगझिन आहे, कादंबरी आहे, यासाठी प्रेरणा पेंच राष्ट्रीय उद्यानाकडून घेतलेली आहे. हा MCQ आहे, मागच्या वर्षी आले म्हणजे काही वर्षापूर्वी आलेला प्रश्न सुद्धा आहे. यामध्ये प्राणी बघितलं तर वाघ, बिबट्या, गवा, सांबर, कोल्हा आणि पक्ष्यांच्या 285 पेक्षा जास्त जाती आपल्याला इथे पाहायला मिळतात. ठीक आहे, हा आहे Pench National Park जो की नागपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, कोणचा आहे पेंच, याला आपण 5वा नंबर देऊ, Pench National Park. ठीक आहे, नागपूर.
आणि हा आहे अमरावती. आता सगळ्यात शेवटचा जो राहिला आपला त्याचं नाव आहे सहावा Chandoli National Park. आता हे Chandoli National Park आपल्याला 4 जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळते. ठीक आहे, यामध्ये बघा रत्नागिरी आहे, काही ठिकाणी तुम्हाला रत्नागिरी याच्यामध्ये दिसणार नाही, पण रत्नागिरी पण इन्क्लूड आहे. ठीक आहे, 4 जिल्ह्यांच्या बॉर्डरवरती पाहायला मिळते. त्यानंतर सातारा आहे, पुन्हा पुढचा आहे सांगली आणि सगळ्यात शेवटचा आहे कोल्हापूर. ठीक आहे, ह्या 4 जिल्ह्यांमध्ये आपल्याला हे नॅशनल पार्क पाहायला मिळते, ज्याचं नाव आहे Chandoli National Park किंवा याला आपण सह्याद्री नॅशनल पार्क म्हणून सुद्धा ओळखतो. ठीक आहे, पुढचा आहे बघा चांदोली राष्ट्रीय उद्यान. चांदोली राष्ट्रीय उद्यान सांगली, कोल्हापूर, सातारा आणि रत्नागिरी या 4 जिल्ह्यामध्ये पसरलेलं आहे. याची स्थापना 2004 साली झालेली आहे, म्हणजे सगळ्यात नवीन आहे. ठीक आहे, पावसाळ्यामध्ये इथलं जर वैशिष्ट्य बघितलं तर पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. पावसाळ्यामध्ये हिरवेगार डोंगर आणि धबधबे याचं वैशिष्ट्य आहे. पुन्हा जर वैशिष्ट्य पाहिलं तर पश्चिम घाटामधील सह्याद्री पर्वतरांगांमध्ये स्थित आहे. तर तुम्हाला प्रश्न येऊ शकते की महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील असणारं पश्चिमेकडील असणाऱ्या सह्याद्री पर्वतरांगांमधला राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे, तर त्याचं नाव आहे बघा चांदोली राष्ट्रीय उद्यान. ठीक आहे, क्षेत्रफळाचा विचार केला तर 317 चौरस किलोमीटर इतकं क्षेत्रफळ आहे. आणि प्रमुख इथं प्राणी जो आहे तो गवा आहे, ज्याला इंडियन बायसन म्हणतो आपण. इथं दिसतंय बघा तुम्हाला, हा गवा इथला प्रमुख प्राणी आहे. त्यानंतर बिबट्या असेल, अस्वल असेल, रानडुक्कर आहे आणि मोर, इतर प्राणी सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतात. तर लक्षात आलं तुम्हाला, यामध्ये मॅपवरती आपण एकदा बघूया. सगळ्यात पहिले आपण बघितलं चंद्रपूरमध्ये Tadoba National Park आहे, चंद्रपूरमध्ये Tadoba National Park आहे. त्यानंतर दुसरं पाहिलं आपण संजय गांधी राष्ट्रीय उद्यान जे की मुंबई इथे आहे. त्यानंतर आपण बघितलं गोंदियामध्ये नवेगाव नागझिरा नावाचं नॅशनल पार्क आहे. चौथं नॅशनल पार्क आहे अमरावतीमध्ये Gugamal National Park. पाचवा आहे नागपूरमध्ये Pench National Park आणि सहावा आहे Chandoli National Park, जे की आपल्याला 4 जिल्ह्यांमध्ये रत्नागिरी, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळते. काही प्रश्न घेऊया याच्या संदर्भातले. चला तर प्रश्न पहिला आहे MPSC राज्यसेवा 2019 आलेला हा प्रश्न आहे. MPSC राज्यसेवा 2019 हा प्रश्न आहे. महाराष्ट्रातील सर्वात जुने राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? महाराष्ट्रातील सर्वात जुने राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? तुमचे ऑप्शन आहेत 1 गुगामल राष्ट्रीय उद्यान, 2 ताडोबा अंधारी राष्ट्रीय उद्यान, 3 संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आणि 4 Pench राष्ट्रीय उद्यान. इथले उत्तर न पाहता तुम्ही स्वतः उत्तर देण्याचा प्रयत्न करायचे. ठीक आहे, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 ताडोबा अंधारी राष्ट्रीय उद्यान, ज्याची स्थापना 1955 मध्ये सुरू झालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर दुसरा प्रश्न आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? ठीक आहे, हा सुद्धा PYQचा प्रश्न आहे. राज्यसेवाचा 2020चा प्रश्न आहे बहुतेक हा. ठीक आहे, तर ऑप्शन आहेत नागपूर, मुंबई, चंद्रपूर आणि गोंदिया. तुम्हाला माहिती आहे जगामध्ये एकमेव आहे जे की मेट्रो सिटीमध्ये असणारं राष्ट्रीय उद्यान म्हणून आपण याला ओळखतो, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, जे की मुंबई या ठिकाणी आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा.
पुढचा प्रश्न आहे MPSCचा कंबाईनचा 2020चा प्रश्न आहे. The jungle book या कादंबरीसाठी प्रेरणा कोणत्या राष्ट्रीय उद्यानातून घेतलेली आहे, मिळालेली आहे? तर याचे ऑप्शन आहेत नवेगाव राष्ट्रीय उद्यान, पेंच राष्ट्रीय उद्यान, गुगामल राष्ट्रीय उद्यान आणि चांदोली उद्यान. तर ऑप्शन आहे तुमचं पर्याय क्रमांक 2 पेंच राष्ट्रीय उद्यान, ज्यामधून जंगल बुकसाठी आपल्याला प्रेरणा मिळाली. आता याच्या रायटरचं नाव तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, कमेंटमध्ये याच्या रायटरचं नाव सांगायचं आहे आणि वर न पाहता याचं उत्तर तुम्ही मला सांगायचं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रातील कोणतं राष्ट्रीय उद्यान पश्चिम घाटात म्हणजे सह्याद्री पर्वतरांगामध्ये स्थित आहे? ऑप्शन आहे MPSC राज्यसेवा 2021 हा प्रश्न आहे. पर्याय आहेत गुगामल राष्ट्रीय उद्यान, चांदोली राष्ट्रीय उद्यान, नवेगाव राष्ट्रीय उद्यान आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. तर आपलं उत्तर बरोबर पर्याय क्रमांक 2 असेल, चांदोली राष्ट्रीय उद्यान. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू आपण. राज्यसेवा 2022चा प्रश्न आहे. MPSC राज्यसेवा 2022ला विचारलेला हा प्रश्न आहे. नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोणत्या वैशिष्ट्यासाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन आहेत गवा बायसनसाठी प्रसिद्ध आहे का, स्थलांतरित पक्षी किंवा तलाव यांच्यासाठी प्रसिद्ध आहे का, बिबट्यांच्या संख्येसाठी किंवा कान्हेरीच्या लेणीसाठी प्रसिद्ध आहे का? तर याचा ऑप्शन असेल बघा स्थलांतरित पक्षी आणि तलाव यांच्यासाठी प्रसिद्ध आहे, 2 नंबर ऑप्शन. 1 नंबर बायसन बघितला आपण, चांदोली आहे. त्याच्यानंतर कान्हेरी जर पाहिला तर कान्हेरीच्या लेण्या ज्या आहेत हे आपल्याला संजय गांधी या राष्ट्रीय उद्यानामध्ये पाहायला मिळतात. तुमच्या सगळ्यांना हा व्हिडिओ कसा वाटला? या खालचे जे प्रश्न आहेत हे आपण मुद्दाम MPSC कंबाईनमधले घेतलेले आहेत. नंतर आपण याच्यावरती सरळ सेवा किंवा पोलीस भरती इतर परीक्षेमध्ये आलेल्या प्रश्नांची एक सेपरेट सिरीज बनवणार आहोत. ठीक आहे, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, नेक्स्ट आपण कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ घ्यायचा आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आपले जास्तीत जास्त टॉपिक कव्हर होतील. मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आपण अगोदर घेऊ आणि उरलेले टॉपिक आपण नंतर हळूहळू घेत जाऊ. चला तर सर्वांनी मला कमेंटमध्ये सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, नक्की सांगा. तुमच्या कमेंटची वाट पाहतोय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.